नमस्कार, आमची रिया दीदी खूप चिडलेली आहे. बघा आता आम्हाला साखरपुड्याला जायचं होतं आणि तिचा छोटा भाऊ खेळायला गेला कुठल्या तरी ह्याच्यामध्ये गार्डनमध्ये, तर त्याच्यामुळं खूप उशीर झाला म्हणून रिया दीदी रडायला लागली. हे बघा, तो पण थोडा नाराज झालाय त्याच्यामुळं.
नाराज झाला हे नाराज होणार, उलट आनंदी झाला असेल नाही गेलो मग गेलाच नाही.
हे बघा दोघांची कशी भांडणं लागलेत. अ बघा
ए गप काय ग, ऐकून घेतोय मग तू काय लय हे झालं का मग?
पासून ऐकून घेतोय मग.
तू झालंय लय.
किती चिडली बघा रिया दीदी.
झाली का लगेच झाली का तू झालाय वाटतं लय मस्ती आली ना.
मला कसं
नमस्कार, बघा रिया कशी रडायला लागली आता.
तुझंच तोंड दाखवत होती.
सगळं ओके. हे बघा रिया दीदी खूप चिडली, त्यामुळं मी व्हिडिओ स्टॉप केला होता. रिया ना दो त्याला फटके देत होती की कुठे गेला म्हणून. आम्हाला जायचं होतं साखरपुड्याला, आता चिडली रागात ती कॅरे हे खेळती लुडो. आणि हा बघा एकदम चुपचाप गाय पोटात पाय.
एक पडले.